हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज बाहेर मी बाहेर जाणार आहे आणि तिथे जी जी काही कामे आहेत तो व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. पण प्रत्येक महिलांचं असं असतं, बाहेर जाण्याऐवजी ऐव जाण्याआधी जो घरची जी कामे आहेत ती तर करावीच लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजेच घरच्यांना उपाशी ठेवून बाहेर तर आपण जाऊ शकत नाही. तर सगळ्यात आधी मी या इथे स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाकामध्ये मला शापूची भाजी आणि चपात्या करायच्या होत्या. शापूची भाजी जरी थोडीच असली तरी दुसरी भाजी ही करावीच लागणार, कारण की डब्यासाठी आता ही सुकी भाजी लागतेच. आणि मला भाजी झाल्यानंतर न लगेच मी चपात्यासुद्धा करून घेतल्या. चपात्या मी उभा राहूनच करते, कारण की प्रत्येक वेळेस प्रत्येकाला चहा देताना खाली बसल्यावर उठायचं दरवेळेस ते मला नाही आवडत. आणि उभा राहिल्यावर मग कसं चपात्या पण होतात, सोबतच डबेसुद्धा भरले जातात, कारण की निम्मा स्वयंपाक माझा चालू असतो तोपर्यंतच डबे भरायची सुद्धा घाई चालू असते. तर या इथे दोघांचे देखील डबे मी पॅक करून ठेवलेत. त्यानंतर सगळ्यांचा चहा चपातीचा घरच्यांचा सुद्धा नाश्ता झाला. भाजी देखील थोडीशीच राहिली होती. त्यानंतर मग केली सांडग्याची भाजी. आता बाहेर जायचं म्हटलं तर घरातली कामं अर्थातच वाढतातच. ते असतंच की आपण जरी पटपट ती कामे करायची म्हटलं तरी घरची कामे ही वाढतात. त्यानंतर ना मग सांडग्याची भाजी करून घेतली आणि भाकरी करायच्या बाकी होत्या, पण सासूबाईंनी भाकरी केल्या तोपर्यंत दूध शेगडीवर मस्त असं तापलेलं होतं. आणि ही पाहू शकता लाल मिरची केली होती घरीच, ती देखील जी लाल मिरची आहे ती आणि लसूण ठेचून पाट्यावर वाटून त्याची छान अशी मिरची ही तयार केली होती. जी आपण भाजी नसली तरी ती खायलाही खूप छान लागते चपाती भाकरीसोबत. सासरे देखील पंढरपूरवरून आले होते, तर त्यांनी तिथला प्रसाद किंवा साईसाठी बराचसा खाऊ हा आणला होता. तसेच साईला आता भरपूर अशी खेळणी आहेत, तरी देखील छोटी छोटी अशी त्यांनी तीन ते चार खेळणी देखील आणली. आणि त्यानंतरनं जे वारीचे जे कपडे होते ते सुद्धा भरपूर मी एकाच दिवशी काढले, कारण की रोज थोडं थोडं धुवायचं म्हटल्यावर नाही जमत, मग सगळं एकदमच काढलं. आणि त्यानंतर जायचं होतं माहेरी, वर्षश्राद्ध होतं तिथे, चुलत्यांचं वर्षश्राद्ध होतं. तर त्यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयातच त्यांनी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता आणि जी वर्षश्राद्धाची पूजा होती ती त्यांनी घरी केली.
कीर्ती संतती संपत्ती आम्हाला प्राप्त करायची, आम्ही मागायचो कुणाला?
अक्षय महाराज उगले यांचं हे कीर्तन होतं आणि हे महाराज नगरच्या साईडचे आहेत, तर त्यांनी खूप छान पद्धतीने हे कीर्तन पार पाडलं.
तुकोबांच्यासाठी स्पेशल अभंग लिहिला. दादा तुला यश कीर्ती संतती संपत्ती जर प्राप्त करायची असेल का म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याणा इच्छिती तया कुळा. पितरांचा आशीर्वाद सर्वश्रेष्ठ आहे. काय पुरावा? तुमच्या घरातलं उदाहरण घेतो. चला, वडील जर अचानक निघून गेले, म्हातारा जर अचानक निघून गेला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
कीर्तन झाल्यानंतर ना बऱ्याच ठिकाणी आरती करतात, कोणाची ते करतात तर कोणाची ते करत नाही, पण आमच्या इकडे जेवढे देवांच्या वर्षश्राद्धाच्या वेळेस बऱ्याच जणांची मी पाहिलेली आहे की तिथे आरतीही होतेच.
माऊली
जी घरची मंडळी असतात त्यांच्याकडून ही आरती केली जाते. तर मी एकदा अशीच कमेंट वाचली होती की आमच्या इकडे आरती केली जात नाही, पण बऱ्याचशा भागात कीर्तन संपल्यानंतर आरती ही करतातच. त्यानंतर ना जो कीर् वर्षश्राद्धाचा प्रसाद होता किंवा जेवण म्हणा ते जेवलं आणि बाकीच्या कामांना सुरुवात केली. काम म्हणजे काय, तर जे आपली का आता जी योजना आली आहे त्यासाठी लागणारे कागदपत्र म्हणा किंवा बाहेर गेल्यानंतर न बरीचशी कामे आपली होतात. जसं की माझी चुलती आजारी होती, त्यांना भेटायला गेलो आणि पावसाने देखील सुरुवात केलीच होती. सोबतच जी कागदपत्रे मला घ्यायची होती त्यासाठी सुद्धा मी भरपूर वेळ लाईनीत थांबले, कारण की आता माही सेवा केंद्रात भरपूर अशी गर्दीही होतेच. तर आणि तिथे गेलं की पूर्ण दिवस हा जातोच, त्यामुळे मग मी आदल्या दिवशीच ती कागदपत्र आणून ठेवली होती. फॉर्म वगैरे तिथे सबमिट केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर तिथं मग जाऊन जे काम होतं ते करून घेतलं. आणि बरीचशी आपली कागदपत्र ही माहेरीच असतात, जसं की रेशन कार्डावरचं नाव कमी करणं किंवा शाळेचा दाखला आणणं. तर बरीचशी कामे आता त्यानिमित्तानं मुलींनासुद्धा माहेरी जायला भेटतंच. त्यानंतर हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर न मस्त असा बाहेर पाऊस पडत होता. वडापावचा नाश्ता केला. सोबतच मम्मीने जो काही भाजीपाला आणला होता ते ते साफ करायला तिला मदत केली, कारण की पावसामुळे आता बऱ्याचशा भाज्या ह्या ओलसर राहतात आणि त्या जर व्यवस्थित अशा निवडून ठेवल्या तर त्या आठवडाभर टिकतातसुद्धा. दुसऱ्या दिवशी गुरुपौर्णिमा होती आणि गुरुपौर्णिमा ही सगळ्यात मोठी पौर्णिमा मानली जाते. तसं बघायला गेलं तर प्रत्येक पौर्णिमा ही मोठीच असते, पण गुरुपौर्णिमेला खूप मोठं असं स्थान आहे. तर छान अशी देवीची देखील पूजा केली होती. सकाळी जाऊन मंदिरात देवीचं दर्शन घेतलं. मंदिरात सकाळी गेल्यानंतर मग खूप असं प्रसन्न वाटतं आणि त्याच दिवशी तिथलं गावबाहेरसुद्धा होतं. गावबाहेर आषाढ किंवा श्रावण महिन्यात त्या गावाचं असतं, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशीपासून या देवीच्या यात्रेला सुरुवात होते आणि त्याच दिवशी त्यांनी गावबाहेर देखील ठेवलं होतं. गावबाहेर म्हणजे काय, तर गावातल्या प्रत्येक व्यक्तींनी गावाच्या बाहेर जायचं असतो. जो टायमिंग असतो ते गावात एकही व्यक्ती थांबत नाही. सोबतच देवांची पालखी देखील गावाच्या बाहेर जात असते. घरी आल्यावर मम्मीने गरमागरम असा पराठ्याचा नाश्ता केला होता. तर मम्मीच्या हातचा नाश्ता करून लगेच मी सासरी येण्यासाठी निघाले. तर एक दिवसासाठी का होईना धावपळीचं माहेरपण हे झालंच, कारण की भरपूर अशी धावपळ झाली. जी जी कामे होती ती करून घेतली आणि सोबतच साईला त्याच्या मामाने दिलेला हा खाऊ. तर अशा पद्धतीने हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.